हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर साड्या ठेवायची पंचायती सगळ्यांनाच होते. तर आपल्याकडं कपाटामध्ये साड्या तर भरपूर होतात, मग ठेवण्यासाठी जागा शिल्लक राहत नाही व ह्या साड्या व्यवस्थित कशा ऑर्गनाईज करून ठेवायच्या जेणेकरून कमी जागेत आपल्या जास्त साड्या बसतील हे आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिली sadichi ghadi आपण बघणार आहोत. अगदी साधी सोपी आहे, ज्याच्यामध्ये की आपले ब्लाऊज व परकर हे दोन्हीसुद्धा एकाच वेळेस एकाच ठिकाणी हे मावणार आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवते आहे त्या पद्धतीने तुम्ही साडीची एखादी छोटी किंवा मोठी तुमच्या इच्छेप्रमाणे घडी या ठिकाणी करून घ्यायची आहे. सगळ्यात खाली आपल्याला ब्लाऊज ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती साडी ठेवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला हे जे काही ब्लाऊजचे हुक बटन आहेत ते आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायचे आहे. तर तुम्ही याच्यामध्ये परकरसुद्धा एकाच वेळेस याच्यामध्ये ठेवू शकता, जेणेकरून ऐन टायमाला जेव्हा तुम्हाला साडी शोधावी लागते, परकर किंवा ब्लाऊज शोधत बसावा लागतो, तर ऐन टायमाला तुमची अशी गडबड होणार नाही. सगळं काही तुम्हाला एकाच याच्यामध्ये सापडेल व तुमचा खूप सारा टाईमसुद्धा वेस्ट होण्यापासून वाचणार आहे. तर बघू शकता व्हिडिओ दाखवते आहे त्या पद्धतीने ब्लाऊजवरती आपल्याला परकर ठेवा किंवा नाही ठेवला तरी चालेल तुमच्या इच्छेप्रमाणे. अशा पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे आणि उरलेला जो काही भाग आहे तो अशा पद्धतीने 2-3 साडीचे पदर घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा टक करून घ्यायचा आहे. साधीसुधी आपली साडीची खूपच छान अशी घडी या ठिकाणी बनून तयार झालेली आहे. तर मंडळी आता आपण साडीची दुसरी घडी या ठिकाणी बघणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा मी sadichi ghadi घालून घेतलेली आहे. तर ह्या प्रकारामध्ये आपले साडीला खूपच कमी अशी जागा लागते आणि आपण थोड्याशा जागेमध्ये खूप साऱ्या साड्या ह्या ठेवू शकतो. तर बघू शकता व्हिडिओ दाखवते आहे त्याच पद्धतीने आपल्याला ट्रायंगल शेपमध्ये ही sadichi ghadi या ठिकाणी घालून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओत करून दाखवते आहे त्या पद्धतीने व्यवस्थित लक्ष देऊन बघा आता. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला हा ट्रायंगल शेपमध्ये घडी अशी वरतीपर्यंत घालून घ्यायची आहे, जेणेकरून काठापर्यंत आणि शेवटचा जो काही काठाचा भाग राहिलेला आहे तो अशा पद्धतीने आपल्याला टक करून घ्यायचा आहे आतल्या साईडला. तर तुम्ही याच्यामध्ये तुमचं ब्लाऊजसुद्धा ठेवू शकता. तर अशाच पद्धतीने साडी ब्लाऊज सगळं काही आपलं एका जागेवर राहणार आहे आणि खूप कमी जागासुद्धा लागणार आहे. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात मला कमेंट करून नक्कीच कळवा, जेणेकरून मलासुद्धा समजेल की माझी मेहनत ही कुठपर्यंत पोहोचलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही sadichi ghadीसुद्धा घालून तयार झालेली आहे. आता काय होतं, बऱ्याच लेडीज ह्या लग्न कार्यासाठी ट्रॅव्हलिंग करणार असतात किंवा माहेरी जाण्यासाठी गावाकडे जाण्यासाठी प्रवास करणार असतात. तर अशा वेळेस आपल्याला जास्त बॅग्स किंवा मुलांना घेऊन जास्त बॅग कॅरी करणं अवघड जातं. तर अशा वेळेस आपण कमी जागेमध्ये छोट्याशा बॅगमध्ये भरपूर साऱ्या साड्या किंवा भरपूर सारे कपडे अशा पद्धतीने आपण त्याच्या साईडला सुद्धा ठेवू शकतो.
तर पुढची sadichi ghadi आता आपण बघणार आहोत. तर अशा पद्धतीने मी sadichi ghadi ही घालून घेतलेली आहे. सोबतच आपल्याला त्याचा ब्लाऊज आणि परकरसुद्धा ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून ऐन टायमाला आपल्याला ते शोधण्यासाठी टाईम वेस्ट होऊ नये, आपली गडबड होऊ नये किंवा प्रवासात वगैरे नंतरून आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या ह्या एकाच जागेवरती सापडाव्या, त्या कुठेही मिस होऊ नये अशा पद्धतीसाठी ही घडी आहे. बघू शकता काठाच्या साईडला मी ब्लाऊज आणि परकर ह्या साडीवरचं दोन्ही ठेवून घेतलेलं आहे आणि काठाच्या साईडने मुडपून अशा पद्धतीने जो काही खाली उरलेला भाग आहे तो अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवलाय त्याच्या पद्धतीने आपल्याला ही घडी घालून घ्यायची आहे. तर तुम्हाला आत्ता दाखवलेल्या साड्यांच्या घड्यापैकी कुठली घडी आवडलेली आहे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि ह्या वेळेस प्रवास करताना तुम्ही अशा पद्धतीने साड्यांच्या घड्या नक्कीच घालून बघा, तुमचेसुद्धा कमी जागेत जास्त साड्या ह्या मावणार आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर आपल्या लाईक करा, शेअर करा आणि इतरांनासुद्धा नक्कीच कळवा, जेणेकरून त्यांचीसुद्धा ह्या व्हिडिओमुळे मदत होईल. आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.